आपल्यासोबत विजय बापूशी आहेत आपण त्यांच्याशी बोलणार आहोत काय सांगाल तुमची आम्ही आता भूमिका ऐकली की जोपर्यंत विधानसभेचा फॉर्म्युला नाही तोपर्यंत तो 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 लोकसभेचं काम करणार नाही अशी भूमिका उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित बसून काही गोष्टी क्लिअर करायला हत्या बरं ही भूमिका आहे असं एक काही काहीतरी जोपर्यंत बोलणं होत नाही तोपर्यंत असं आणि एकनाथ शिंदेशी बोलावे त्यांनी माझ्याशी बोलावं हा भूमिका क्लिअर करावी म्हणजे नेमकी तुम्हाला काय अपेक्षित आहे की त्यांच्याकडनं क्लिअर अपेक्षित आहे विधानसभा आहे आम्ही आज काम करणार काय त्या पार्ट्यामध्ये माझी एक लाख सव्वा लाख मताची टाकणार तर विधान जो कचुता आवडची आहे ती संपवावी एकनाथ शिंदे यांच्याशी देवेंद्र फडणवीस यांची भूमी व्हावी एवढीच अपेक्षा सर्व कार्यकर्त्यांच्या जनतेची ती अपेक्षा ओके ते पुरंदर हवेली हो विधानसभा मतदार आहे त्याच्यावर तुम्ही दावा करताय आणि त्याचा निकाल कुठंतरी तर त्याची स्पष्टता आताच व्हावी अशी तुमची मागणी आहे निवड इथं नाही आख्या महाराष्ट्रावर मौसभेच्या दरम्यान सगळ्या विधानसभा ओके आता तर हे होते विजय बापू शिवतारे खरं तर पुरंदरचे माजी आमदार आहेत आणि जोपर्यंत विधानसभेचा प्रश्न मार्गी लागत नाही किंवा त्याचा स्पष्टता येत नाही ये तोपर्यंत आम्ही लोकसभेचं काम करणार नाही असा थेट इशारा त्यांनी थे यावेळी दिलाय आहे शगुताप शेख सह हो किरण शिंदे लोक डॉट कॉम